प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, परंतु हे खरोखर प्रेम आहे की केवळ शरीराची भूक हे ओळखणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. आंधळं प्रेम कधी कधी आपल्याला खड्ड्यात देखील घालू शकतं. याचं उत्तम उदाहरण मंगळवेढ्यातील घटनेतून दिसून आलं. दिरावरच प्रेम जडलेल्या विवाहितेनं नवरा मुलगी यांचा थोडाही विचार न करता अगदी एखाद्या दिग्दर्शकालाही लाजवेल अशा पद्धतीने आपल्या हत्येचा बनाव रचला. स्वतःची हत्या झाल्याचा बनाव रचून त्यात नवऱ्यासह सासरच्या लोकांना गुंतवायचं आणि दिरासोबत कुठेतरी लांब स्वप्नातील आशियाना बसवायचा असं अघोरी स्वप्न पाहणाऱ्या विवाहिता आणि तिच्या दिराचं जवळजवळ सर्वच प्लॅन ठरल्याप्रमाणे सुरू होतं. एका वेडसर महिलेची हत्या करून तिला जाळून स्वतःची हत्या झाल्याचा बनाव करणाऱ्या विवाहितेचं बिंग मात्र एका मोबाईलमुळे फुटलं आणि तिच्या कारनाम्यांनी अवघ्या राज्यामध्ये खळबळ उडाली. नेमकी ही सविस्तर घटना कशी घडली आणि पुढे काय काय ट्विस्ट आले ते समजून घ्या. दिरासोबत प्रेमसंबंध असलेल्या विवाहितेने स्वतःच्याच मृत्यूचा बनाव रचून त्यात नवऱ्यासह सासरच्यांना अडकवण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवेढ्यातून समोर आली आहे. Mangalvedha तालुक्यातील पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांची पत्नी किरण राहत होते. परंतु किरणचं सूत जुळत होतं ते नागेशचा भाऊ निशांत यांच्याशी. परंतु सामाजिक बंधन आणि कुटुंबाची अब्रू राखण्यासाठी दोघांना काही पाऊल उचलता येत नव्हतं. अशात किरणला आपल्या हत्येचा बनाव रचून त्या सासरच्यांना अडकवून निशांतसोबत दूर निघून जाण्याचा प्लॅन सुचला. परंतु हत्येचा बनाव रचायचा कसा म्हणून गोची झाली. तेव्हा एखाद्या बेवारस महिलेला हेरून तिचा खून करून आपल्या हत्येचा बनाव करता येईल असा दोघांनी प्लॅन केला. निशांतनं त्यासाठी महिलेचा शोध घेण्यास सुरुवातही केली. त्याला एक वेडसर महिला मुलाच्या शोधात भटकंती करत असल्याचं दिसलं. त्याने क्षणाचाही विचार न करता किरणच्या मदतीने त्या महिलेला मुलाचा शोध घेऊन देण्यास मदत करतो म्हणत आपल्या जाळ्यात ओढलं. किरण आणि निशांत यांची ठरल्यानुसार खेळी सुरू होती. महिलेनंही निशांत आणि किरणवरती विश्वास ठेवला, परंतु दोघांनी महिलेचा घात केला. 14 जुलै रोजी किरणने सुरुवातीला महिलेचा गळा आवळून खून केला आणि नंतर पहाटेच्या सुमारास किरणने आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीत त्या महिलेचा मृतदेह जाळून स्वतःला पेटवून घेतल्याचा बनाव रचला. मृतदेह पूर्णतः जळाल्याने किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. मात्र किरणच्या वडिलांनी आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल संशय व्यक्त करत पोलिसांकडे सविस्तर चौकशी करण्याची मागणी केली. किरणने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय हा तिच्या माहेरच्यांनी व्यक्त केला. चौकशी दरम्यान पोलिसांनी नागेशचा भाऊ निशांत याच्याकडे आपला मोर्चा वळवला. पोलिसांनी मोबाईलचे सीडीआर तपासले आणि निशांतवरचा पोलिसांचा संशय आणखीनच बळावला.
पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यानंतर किरण आणि निशांतचं बिंग फुटलं. निशांत आणि किरणचे प्रेमसंबंध असल्याचे उघडकीस आले. किरण आणि निशांत यांना एकत्रित राहता यावं यासाठी घरातून पळून न जाता किरणने आत्महत्या केली आहे असं भासवत मृत्यूचा बनाव करण्यात आला. मात्र मृत्यू पावलेली किरण कराडमध्ये असल्याचं आढळून आलं. याबाबत किरण हिला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं, तर किरणचा प्रियकर असणारा दीर निशांत सावंत यालाही ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. सर्व घडामोडींमध्ये किरण सावंत जिवंत आहे, मग तिच्या जागी कुठल्या महिलेचा मृतदेह कडब्याच्या गंजीत जळाला हा प्रश्न पोलिसांसमोर होता. मात्र तपासानंतर एका वेडसर महिलेला किरण आणि निशांत यांनी पकडून आणले आणि तिचा गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर संबंधित वेडसर महिलेचा मृतदेह कडब्याच्या गंजीत ठेवून पेटवून दिला आणि किरणच्या मृत्यूचा खोटा बनाव केल्याचं समोर आलं. विशेष म्हणजे गुन्ह्याची उकल करताना टर्निंग पॉइंट ठरला तो किरणचा मोबाईल. वेडसर महिलेचा मृतदेह जाळल्यानंतर तो आपलाच मृतदेह आहे असं भासवण्याच्या प्रयत्नात किरणने आपला मोबाईल संबंधित वेडसर महिलेसोबत ठेवला होता, परंतु तो अर्धवट जळाल्याने पोलिसांचा संशय बळावला. एखादी महिला आत्महत्या करताना मोबाईल जवळ का ठेवेल असा प्रश्न पोलिसांसमोर निर्माण झाला होता. शिवाय पोलिसांना निशांतची देहबोली देखील काहीशी संशयास्पद वाटत असल्यानं त्यांनी त्याला आपली खाकी दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. शिवाय किरणचाही ठाव ठिकाणा सांगून त्यानं सर्वच गुन्ह्याची उकल केली आहे. Mangalvedhaत घडलेली ही घटना राज्यभरामध्ये चर्चेचा विषय ठरला. यामध्ये नाहक त्या वेडसर महिलेचा जीवही गेला, किरणचा नवऱ्याचा देखील मोठ्या पद्धतीने घात झाला आणि या सगळ्या घटनेनंतर अनेक प्रश्न जे आहेत ते समाजासमोर निर्माण झाले. आणखी किती आणि किती बळे हे फक्त प्रेम प्रकरणामुळे जातील असे प्रश्न. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.